डोक्यावर बांधलेला फेटा शाहू महाराजांनी काढून बाबासाहेबांच्या डोक्यावर ठेवला. हे त्या काळामध्ये जेव्हा एस सी समाजाची सावली पण पडली तर लोक आंघोळ करायची, त्या काळामध्ये शाहू महाराजांनी आपला फेटा घालून काढून बाबासाहेबांच्या डोक्यावर ठेवला. समाजाला इतका चांगला संदेश दिला आणि एक फार मोठं कार्य केलं. आज आपण जर बघितलं तर स्वर्गीय राजेसाहेबांनी पण कागल नगरपालिकेमध्ये एकोणीसशे सत्याऐंशीच्या काळामध्ये आरक्षण नव्हतं, पण तरीही राजेसाहेबांनी स्वर्गीय शिवाजीराव गाडेकर साहेबांना नगराध्यक्ष केलं. म्हणजे एस सी समाजाच्या माणसाला आरक्षण नसून सुद्धा, ओपन असून सुद्धा हे पहिलं कार्य राजेसाहेबांनी करून संदेश दिला. त्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये ठराव पास झाला की बाळ महाराजांचा पुतळा हा शहरामध्ये बांधला पाहिजे. सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला, पण त्याला एकाच व्यक्तीने सूचना दिली, ते म्हणजे स्वतः राजेसाहेब. आणि स्वतः राजेसाहेब म्हटले की शहरामध्ये माझ्या वडिलांचा पुतळा बांधू नका, माझ्या वडिलांचा पुतळा शहराच्या बाहेर बांधा. आणि मग लोक म्हणते शाहू बाळ महाराजांचा पुतळा जर शहराच्या बाहेर बांधला तर शहरात कोणाचा पुतळा बांधायचा? शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवा. तर हे काळ होता जेव्हा समाजाला शहराच्या बाहेर ठेवायचे, जेव्हा बाबासाहेबांचा पुतळा आपण शहरामध्ये आणतो आणि मी माझ्या वडिलांचा पुतळा बाहेर ठेवतो, म्हणजे एक चांगला संदेश या कार्यामध्ये जातो. त्यांचाच वारसा चालवत आज राजे विक्रमसिंह गाडगे बँकेच्या मार्फत Dalit India chamber of commerce असेल किंवा राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराज व्यवसाय योजना असेल, या माध्यमातून मागासवर्गीय समाजाचे एस सी समाजाच्या युवकांना त्यांच्या पाया उभा करायचं काम आज शाहू महाराजांचा वारसा आपण चालवतो. क्रीडा क्षेत्राचा विचार करा.